नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे सव्वीस डिसेंबरची मोठी बातमी, कर्मचारी व सर्वांसाठी बातमी, आत्ताच्या घडीची मोठी बातमी. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन धोरण कार्यान्वित होणार. या संदर्भातील बातमी असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोठेही स्किप न करता आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांसाठी, सर्वांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन नियम सर्वांसाठी फायद्याची सरकारने नियमावली कार्यान्वित केली असून जाणून घ्या या नवीन नियमाच्या संदर्भात सविस्तर माहिती पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजच्या साहाय्याने. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नवीन वर्ष म्हणजे केवळ कॅलेंडर बदलणे नव्हे, तर ते आपल्या दैनंदिन जीवनात अनेक बदल देखील घेऊन येते. डिसेंबर महिना संपत आला आणि दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीसह देशात बँकिंग, कर, रेशन कार्ड, शेतकरी योजना, गॅसच्या किमती, डिजिटल पेमेंट, आठवा वेतन आयोग, सिलेंडर, गॅस सिलेंडर, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि इतर अनेक फायद्याच्या संबंधित नियम सरकारकडून लागू करण्यात आले आहेत. या बदलाचा परिणाम थेट सामान्य माणसाच्या खिशांवर, कर्मचाऱ्यांच्या खिशावर, सुखसोयीवर आणि भविष्यातील योजनेवर होईल. शेतकरी असोत, काम करणारे व्यावसायिक असोत, कर्मचारी असोत, पेन्शनधारक असोत, कुटुंब पेन्शनधारक असो, वृद्ध पेन्शनधारक असो किंवा मध्यमवर्गीय कुटुंब धारक असो, सर्व घटकांसाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून काय बदल होणार आहे हे प्रत्येकाने जाणून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते वे-, वेळेवर कर्मचारी किंवा कोणताही घटक पाऊल उचलू शकतो. तर नवीन वर्षात अपेक्षित असलेले प्रमुख बदल आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होणार आहे आणि परिणाम कसा होईल याचा शोध आता घेऊया. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन नियमावली कार्यान्वित. एक नियम नंबर एक, रेशन कार्ड नियम.
दोन हजार सव्वीस पासून रेशन कार्ड प्रक्रिया सोपी केली जाणार आहे. रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज कर सुरू करण्यात आले आहेत. यामुळे ग्रामीण भागात आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. लोकांना आता सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही, ते घर बसल्या अर्ज करू शकतील. नियम नंबर दोन, शेतकऱ्याच्या संदर्भातील नियम. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन नियम शेतकऱ्याच्या संबंधित अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत. उत्तर प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. शेतकरी ओळखपत्राशिवाय पंतप्रधान किसान योजना सन्मान निधी म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत हप्ते रोखले जाऊ शकतात. पीक विमा योजनेत म्हणजे P M F B Y यामध्येही मोठा बदल होईल. खरीप हंगामापासून दोन हजार सव्वीस पासून वन्य प्राण्यांमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी देखील विमा संरक्षणाचा समावेश केला आहे. बहात्तर तासाच्या नुकसान भरपाईची तक्रार करणे पीक अनिवार्य ठरणार आहे. नियम क्रमांक तीन, कर आणि बँकिंग नियमात मोठा बदल अपेक्षित आहे आणि दोन हजार सव्वीस मध्ये बँकिंग आणि उत्पन्न कर नियम बदल बदलू शकतात. आयकर रिटर्न फॉर्म मध्ये बदल होऊ शकतात किंवा केले जाऊ शकतात. अधिक डेटा आधारित माहिती आवश्यकता असू शकते. चार, क्रेडिट स्कोअर व अपडेट यांचे नियम. एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून क्रेडिट कार्ड स्कोअर मागील पंधरा दिवसाच्या तुलनेत सात दिवसाच्या आत अपडेट केले जाईल. तसेच एस बी आय किंवा इतर बँकांनी कर्ज व्याजदर आणि एफ डी दरांमध्ये सुधारणा केली आहे, ज्याचा परिणाम दोन हजार सव्वीस मध्ये दिसून येईल. त्यानंतर शाळांमध्ये डिजिटल उपस्थितीच्या संदर्भात बदल. सरकारी शाळांमध्ये डिजिटल उपस्थिती दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहेत. अनेक राज्यांमध्ये सरकारी शाळांमध्ये टॅबलेटद्वारा डिजिटल पद्धतीने उपस्थिती नोंदवतील. त्यामुळे शिक्षकांच्या उपस्थितीचे प्रमाण अधिक चांगले व निरीक्षण दिले जाईल आणि प्रणाली अधिक पारदर्शक होईल. सहा, सोशल मीडियाच्या संदर्भात नवीन नियम लागू केले आहेत. सोशल मीडियाच्या बाबतीत कडकपणा वाढत आहे. ऑस्ट्रेलिया आणि मलेशिया सारख्या देशांमध्ये सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरावर आता कठोर नियम लागू केले आहेत. तशा स्वरूपाचे नियम भारतातही सुद्धा भविष्यात लागू होण्याचे चिन्ह दिसत आहेत. सात, एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल. एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीचा आढावा दर महिन्याच्या पहिल्या दिवशी घेतला जातो. डिसेंबरमध्ये व्यावसायिक सिलेंडर दरात दहा रुपयाची कपात करण्यात आली. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीही कमी होईल अशी अपेक्षा आहे, ज्यामुळे सामान्य कुटुंबांना दिलासा मिळू शकेल. त्यानंतर आठ, आठवा वेतन आयोग. केंद्र सरकार कडून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची अपेक्षा आहे. जरी घोषणा उशिरा झाली असली तरी कर्मचाऱ्याला मागील तारखेपासून हा लाभ आणि थकबाकी मिळू शकते. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल झाल्यामुळे मूळ पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होईल. नऊ, सीएनजी आणि पीएनजी ची किमतीचे नियम. या संदर्भामध्ये एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून केंद्र सरकार कर प्रणालीत बदल करणार आहेत. सर्कल सिस्टीम मध्ये बदल केल्याने सीएनजी आणि पीएनजी च्या किमती कमी होऊ शकतात. यामुळे वाहन मालक आणि घरगुती गॅस वापरावर करता दिलासा मिळेल. दहा, रिअल इस्टेट गुंतवणूक बाबत नियम. जानेवारी महिन्यामध्ये अत्यंत महत्वाची एक जानेवारी दोन हजार सोळा सव्वीस पासून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून R E I T S real estate investment trust mutual fund equity म्हणून मानले जाईल. यामुळे रिअल इस्टेट क्षेत्रात गुंतवणूक वाढण्याची शक्यता आहे. लहान गुंतवणूकदारांना याचा फायदा होईल. अकरा, पॅन कार्ड व व आधार कार्ड लिंकिंग आवश्यक नियम. जर तुम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमचे पॅन कार्ड आधार कार्डाशी लिंक केले नसेल तर तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होऊ शकते. यामुळे बँक व्यवहार, आयकर परतावा आणि इतर आर्थिक व्यवहारामध्ये अनेक समस्या निर्माण होते. आणि म्हणून एक उपरोक्त दर्शवलेले एक ते अकरा मुद्द्यामध्ये सरकारी धोरणांमध्ये सरकारने बदल केला असून त्याचा परिणाम सर्वसामान्यापासून कर्मचाऱ्यांपर्यंत होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलला हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.